Jitendra Awhad यापूर्वी आपणास माहीत आहे, रात्रीच्या वेळी ट्विट करतात, डिलीट करतात, सकाळी डिलीट करतात, त्यावेळी त्यांची अवस्था काय असते, सर्व जनता हिरवा साप, दुतोंडी साप असं त्यांच्याबद्दल बोललं जातं. Sharad पवारांनंतर आपल्यातच येणार आहेत एवढं प्रेम मातोश्रीचं जितेंद्र आव्हाडांवरती होतं. Jitendra आव्हाड त्यांना या महाराष्ट्रामध्ये आम्ही नाही म्हणत, परंतु सर्व जनता हिरवा साप, दुतोंडी साप असं त्यांच्याबद्दल बोललं जातं. जितेंद्र आव्हाडांनी प्रभू श्रीरामाबद्दल बोलणं हाच करा रामभक्तांचा अपमान आहे. अशा माणसाने प्रभू रामचंद्रांचं नाव घेणं. Jitendra आव्हाड यापूर्वी आपणास माहीत आहे, रात्रीच्या वेळी ट्विट करतात, डिलीट करतात, सकाळी डिलीट करतात, त्यावेळी त्यांची अवस्था काय असते मी सांगण्यापेक्षा त्यांच्याबरोबर काम करणारे इतके वर्ष त्यांचे खासम खास माजी खासदार आनंद परांजपे यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. मला वाटतं तीच त्यांची अवस्था हल्ली सकाळची पण असते का, आणि त्या अवस्थेमध्ये हे अशा पद्धतीची वक्तव्य करत असतात का? नेहमीप्रमाणे आता त्यांनी खंत व्यक्त केलेली आहे. म्हणजे बहुतेक सकाळपासून सुद्धा त्या अवस्थेसाठी जे काय कारणीभूत गोष्टी असतात त्यांनी त्याची सुरुवात दिवसा पण केलेली असं दिसून येते. मुळात Jitendra आव्हाड आपण जे काय बोलताय, दिवस रात्र मांसाहार ओरपणारे तुम्ही, यापेक्षा जितेंद्र आव्हाडांकडनं दुसरी अपेक्षा नाही आहे. परंतु जितेंद्र आव्हाडांना स्वतःचा ब्लू अलाइड बॉय जे म्हणतात आमची मातोश्री उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदित्य उद्धवसाहेब ठाकरे, संजय राऊत, त्यावेळी असं आम्हाला मातोश्रीवरनं फोन यायचे, जितेंद्र आव्हाडांना सांभाळून घ्या, त्यांच्या विरुद्ध काय करू नका, ते Sharad पवारांनंतर आपल्यातच येणार आहेत, एवढं प्रेम मातोश्रीचं जितेंद्र आव्हाडांवरती होतं. मला या विधानावरती जितेंद्र आव्हाडांकडनं अपेक्षा नाही आहे, परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आदित्य बाळासाहेब उद्धव ठाकरे यांची प्रतिक्रिया अपेक्षित आहे. तुमचे हेच हिंदुत्व आहे का? खुर्ची करता अशा लोकांना तुम्ही पायघड्या घालणार आहात का, की आपण जितेंद्र आव्हाडांच्या वक्तव्यावरती मातोश्रीच्या प्रतिक्रिया घ्याव्या, की तुम्ही जितेंद्र आव्हाडांच्या विधानाशी सहमत आहात का?